तुमचं पोरगा असतं तर तुम्ही असे आरोपींना सोडलं असतं का? तुम्ही ही वर्दी घातलाय, या वर्दीवरती एवढा विश्वास आहे लोकांचा, एवढा वेळ झाला तुम्ही त्यांना ठेवलं.
तुम्ही भरून दिला असता का?
म्हणजे तुम्ही असं कसं बोलू शकता? इरिस्पॉन्सिबल कसं बोलू शकता? इरिस्पॉन्सिबल. माझा एकुलता एक भाऊ मेला असता, काय केलं असतं मी? त्याला चाकू भोकासला होता, चाकू आणला होता.
आणि तिथे मेला असतो, त्यावेळी माझ्या डोक्यात त्यांनी चाकू आणला होता रेनकोटमध्ये. तो जर भोकासला असता मला, मी मेला असतो, तुम्ही भरून दिला असतं का?
कोण भरून देणार? आम्ही देत असतो का?
मग तुम्ही कसं काय सोडू शकता? उलट नाही, तुम्ही फ्रॉड केलं. लाच खाता तुम्ही, लाच कळलं ना? लाच खाल्ली तुम्ही, गुन्हेगाराला तुम्ही सोडलं, दोन गुन्हेगार.
संतापलेल्या महिलेचा हा व्हिडिओ आहे पुण्यातील हिंजवडी पोलीस ठाण्यातला. संताप व्यक्त करणाऱ्या या महिलेच्या भावाला काही लोकांनी मारहाण केली होती आणि त्यानंतर हे प्रकरण पोलीस ठाण्यात गेलं. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हाही दाखल केलाय, आरोपींना ताब्यात घेतलं. मात्र त्यानंतर लगेचच या दोन्ही आरोपींना पोलिसांनी सोडून दिलं असा आरोप ही महिला करते आणि त्यावरूनच या महिलेचा हा संताप सुरू आहे. नेमकं काय झालं पाहूया. विशाल सातव या तरुणाला सतीश सावंत आणि जितेंद्र ओझरकर या दोघांनी मारहाण केली होती. पुण्यातील स्विगी इन्स्टामार्ट या ठिकाणी ही तिघे कामाला होते. कामावर असतानाच या तिघांमध्ये वाद झाला आणि विशाल सातवला दोघांनी बेदम मारहाण केली. मारहाणीचा हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये सुद्धा कैद झालाय. त्यानंतर हे प्रकरण गेलं हिंजवडी पोलीस ठाण्यात. हिंजवडी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत यातील दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं होतं. मात्र त्यानंतर काही वेळातच या दोन्ही आरोपींना पोलिसांनी सोडून दिल्याचा आरोप विशाल सातव यांच्या बहिणीनं केलाय. भावाला मारहाण करणारे आरोपी आपल्यासमोर पोलीस स्टेशनमधून निघून जात असल्याचं पाहून ही महिला चांगलीच संतापली आणि तिनं पोलीस ठाण्यात उपस्थित असणाऱ्या कर्मचाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय.
तुम्ही ते पण साहेब होते तोपर्यंत तुम्ही त्याला आतमध्ये ठेवलं. साहेब गेल्याबरोबर तुम्ही कसं काय सोडलं? साहेबांसमोर का नाही सोडलं? साहेब एवढी चौकशी केली, त्यांनी काउंट घेतला आरोपींचा आणि त्याच्यानंतर कसं काय सोडलं तुम्ही?
ते येऊ दे साहेब,
कसं काय सोडलं? मला त्या साहेबांचा आता नंबर पाहिजे. जे साहेब आता गेले ना त्यांचं नाव पाहिजे.
ते साहेब त्यांचा नाही माहिती मला. आमचे साहेब येतील ना, बोलवलं का?
नाव काय मला त्यांचं? बोलवून घ्या त्या साहेबांना.
येतात बोलून.
हा नाही, ते आता जे राऊंडला साहेब गेले मला त्यांचं नाव पाहिजे.
आमचे साहेब त्यांनी सांगितलं मला, त्यांना ताब्यात सोडलं. आमच्या साहेबांनी सांगितलं त्यांना ताब्यात सोडवलं.
हा, तुमच्या साहेबांनी सांगितलं होतं मला, पांचाळ साहेबांनी, त्याच आतमध्ये राहणार म्हणून.
नाही राहणार. पंचायत साहेबांनी त्यांना समज लिखी दिलेली आहे.
पांचाळ साहेबांनी मला सांगितलं होतं, मी इथं थांबले होते.
तुम्हाला सांगितलं वेगळं, याच्यात लिखी दिलेलं होतं त्यांनी.
पांचाळ साहेबांनी मला सांगितलं होतं ते आतमध्ये राहणार, ते गुन्हेगार आहेत, ते गुन्हेगार आहेत, मला सांगितलं होतं.
नाही राहणार ते, त्यांना समज दिलेली आहे, त्यांना सोडून दिलं. पंचायत साहेबाला बोला.
मॅडम, आतमध्ये ठेवायला पाहिजे होतं ना, आतमध्ये
हा,
हो जाऊ दे ना आता.
ठेवायला पाहिजे ना.
तुम्ही मगाशी सोडत होते तर साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला? त्यांना आत टाकला परत, तुम्ही म्हणले बाहेर येऊन बसा त्यांना. काय
आतमध्ये नाही, आतमध्ये काय संबंध नसतो त्याला कलमच तसं लावलं, त्याला काय करणार?
म्हणजे त्यांना संबंधच नाही हो, त्यांना ठेवायचंच आतमध्ये नाही.
कलम कसे लावलेत म्हणजे?
त्यांची शेडपट्टी नाही, काय नाही.
म्हणजे कुणालाही मारणार ते
त्याला
अहो ठीक आहे ना
आणि
मारणार नाही, त्याला
हो,
तुम्ही सोडून देणार,
काय सोडलं नाही, त्याला कोर्टात पाठवणार. त्याला जो जो तपास आहे ना ज्याच्याकडे, तो कोर्टात पाठवतो त्याला.
तुम्ही सोडून देणार, तुम्ही सोडून देणार.
आम्ही नाही ते
आम्ही नाही सोडून, त्यांनी सोडलेलं.
मग कोणी सोडलं?
तक्रार घेतलं त्यांनी सोडलेलं आहे.
ज्याच्याकडे तपास आहे त्यांनी सोडलेलं आहे.
मग ते का नाही सोडून गेले?
कोण?
ते का नाही सोडून गेले? पांचाळ सर का नाही सोडून गेले? तुम्ही का सोडलं?
काय माहिती, त्या साहेबांना विचारायचं साहेब.
तुम्ही सोडलं, तुम्ही.
मी सोडलं ना.
तुम्ही सोडलं. उद्या ACP साहेबांना तुम्ही उत्तर द्यायचं.
देणार ना मॅडम, तुम्ही त्याच्यात काय वाटलं?
हा. ACP साहेबांना तुम्ही उत्तर द्यायचं.
देणार ना, उत्तर देणार.
हा, ही जी पद्धत आहे ना तुमचं, मी फक्त तुमच्या वयाचा रिस्पेक्ट केला.
अहो, ही पद्धत म्हणजे मी तुम्हाला उलट बोललोय काय बोललोय?
बस. उलट नाही, तुम्ही फ्रॉड केलं. लाच खाता तुम्ही.
ठीक आहे.
लाच.
ठीक आहे, तुम्हाला ओके, बोला तुम्ही.
कळलं ना? लाच खाल्ली तुम्ही. गुन्हेगाराला तुम्ही सोडलं, दोन गुन्हेगार.
अजून बोला.
समजलं ना? दोन गुन्हेगार सोडले तुम्ही. हा, आम्ही घरी जात का नाहीये? ती सगळी फिरते ते बाहेर, म्हणून आम्ही घरी जाय नाही.
तुमच्या मुलाला मारहाण केली असती तर आरोपीला असंच सोडलं असतं का, असा सवाल ही महिला संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला विचारताना या व्हिडिओत दिसत आहे. त्यानंतर आम्ही हिंजवडी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून यासंबंधीची माहिती विचारली. त्यांनी सांगितलेली माहिती अशी की या संपूर्ण प्रकरणात कायदेशीर कारवाई करण्यात आली, आरोपींना ताब्यातही घेतलं, त्यांना योग्य ती समज दिली आणि त्यानंतरच त्यांना सोडून दिलं. मात्र असं असलं तरी पोलिसांच्या कारवाईवर ही महिला समाधानी नव्हती आणि त्यातूनच हा संपूर्ण प्रकार घडला.